विकासाभिमुख नेतृत्वाचे आसलेल्या लोकनियुक्त नगराध्यक्ष मनीषाताई जीवनभाऊ चौधरी व मार्गदर्शक माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, गटनेते छोटा नगर परिषद माननीय जीवनभाऊ चौधरी, विकास मंच चोपडा यांच्या प्रयत्नातून विविध विकास कामांच्या माध्यमातून चोपडा शहराच्या सौंदर्यात भर भर घालणारी आदर्श चोपडा नगर परिषद. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान योजना अंतर्गत 64 कोटी 70 लक्ष पाणीपुरवठा योजना, कस्तुरबा विद्यालय मागील अमरधाम 1 कोटी 44 लक्ष, रामपुरा येथील अमरधामसाठी वैशिष्ट्यपूर्ण 3 कोटी 87 लक्ष निधी उपलब्ध. वैशिष्ट्यपूर्ण योजना अंतर्गत आरक्षण क्रमांक 51 वरील कम्युनिटी हॉल 75 लक्ष निधीच्या माध्यमातून काम पूर्ण. स्वच्छता भारत अभियान अंतर्गत घाण कचरा व्यवस्थापन प्रकल्पाची उभारणी 1 कोटी 86 लक्ष प्रकल्प पूर्ण. विशेष रस्ता अनुदान अंतर्गत 4 कोटी 50 लक्षाची कामे पूर्ण. कस्तुरबा शाळेपासून ते हरेश्वर कॉलनीपर्यंत रस्ता पूर्ण 1 कोटी 88 लक्ष. हरेश्वर कॉलनी ते शिरपूर बायपासपर्यंत रस्ता 2 कोटी 48 लक्ष रस्ता बांधकाम पूर्ण. वैशिष्ट्यपूर्ण योजना 3 कोटी, महात्मा गांधी उद्यान 2 कोटी 1 लक्ष, अमरधाम विद्युतीकरण 1 कोटी 24 लक्ष, कार्यात्मक अनुदान 8 कोटी 89 लक्ष, फिश मार्केट व पार्किंग 4 कोटी 5 लक्ष, शाहू महाराज शॉपिंग कॉम्प्लेक्समधील नवीन दुकाने 5 कोटी 24 लक्ष. प्रभाग क्रमांक 6मध्ये 25 लक्षाचा रस्ता दादा नेवे यांच्या घरापासून ते चावडीपर्यंत कॉन्क्रिटीकरण, पंचायत समितीचे धरणगाव नाक्यापर्यंत रस्ता व डिव्हायडर व चौकाचे सुशोभीकरण करण्यात आले. यावल नाका ते कारगिल चौकापर्यंत रस्ता व चौकाचे सुशोभीकरण 2 कोटी 25 लक्ष हे काम दलित वस्ती यांनी मी निधीतून नवीन कामांना सुरुवात करण्यात आली. नागरी दलित वस्ती योजनेतून आज कोटींची भूमिपूजन कामे पूर्ण. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.